दक्षिण काशीतील जुन्या पैठणमधील संत गोरोबा काका मंदिरात दिनांक 6 सोमवारी संत गोरोबा काका कुंभार यांची पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात भजन, भारुडे, कीर्तन व जागर करून साजरी करण्यात आली. पुरोहित गणेश साळजोशी यांच्या मंत्रघोषात गोरोबा काका मूर्तीचा महाअभिषेक सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल रोकडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी योगेश महाराज गोसावी पालखीवाले यांचे संत गोरोबा काका यांच्या कार्यावर प्रवचन झाले. भजन सम्राट लक्ष्मण चौरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी भजने गायली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश पंजावाले, गणेश रोकडे, सूर्यभान घोडके, हरिभाऊ बारे, एकनाथ पोपळभट, अंबादास रोकडे, प्रमोद पंजावाले, भागवत रोकडे, अजय पंजावाले, भगवान बोर्डे, दिनेश पारीख, साहेबराव रोकडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. पसायदानांनी कार्यक्रमाची सांगता झाली. शेष नारायण महाराज काकडे यांच्या कीर्तनानंतर महाप्रसाद कार्यक्रम झाला. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.